दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली गृहराज्यमंत्री योगेश कदम व माजी आमदार संजय कदम हे दोनही कदम एकत्र आल्याने दापोलीत फक्त शिवसेनेचाच दम असणार आहे, बाकी कुणाचंही राजकारण येथे चालणार नाही असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांनी मुंबई येथे व्यक्त केलंय. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व उबाठाचे जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांनी त्यांच्या सहकार्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना नेते रामदासभाई कदम, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत, आमदार अशोक पाटील, माजी आमदार राजन साळवी यावेळेस उपस्थित होते. यावेळेस एकनाथ शिंदे म्हणाले, कोकण हा बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला शिवसेनेचा बालेकिल्ला असून प्रथम माजी आमदार राजन साळवी व आज संजय कदम यांच्या घर वापसीमुळे पुन्हा हा बालेकिल्ला मजबूत झाला आहे. पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा देणाऱ्या बोक्यांना मिळालेली ही चापराक आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेना कुणाची याचं उत्तर जनतेने दिलं आहे. त्यामुळे आज दररोज हजारो कार्यकर्ते मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. राज्याचे मुख्यमंत्री असताना दापोली व रत्नागिरी मतदारसंघाला प्रत्येकी तीन हजार कोटींचा निधी उपलब्ध करून दिला होता. बाळासाहेबांच्या विचारानुसार आमचा पक्ष सुरू आहे. राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम म्हणाले, माजी आमदार संजय कदम यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसैनिकांचा संघर्ष संपला असून गावागावातील राजकीय भांडणं मिटणार असून पक्ष मजबूत होणार असून दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक सोपी झाली असून संजय कदम यांच्या राजकीय अनुभवाचा उपयोग मला व दापोलीकरांना होणार आहे. आम्ही दोघेही हातात हात घालून दापोली विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं देखील ते म्हणाले आहे. यावेळेस बोलताना माजी आमदार संजय कदम म्हणाले, एकोणीसशे नव्वद पासून आपण रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली काम केलं होतं. त्यांचा गुहागर येथे पराभव झाल्यावर राजकारण बदलले आणि मी शिवसेनेतून बाजूला झालो. मात्र गेल्या अडीच वर्षात दापोली मतदारसंघात एकनाथ शिंदे यांनी जो निधी दिला त्यामुळे गावागावात विकास कामे झाली. त्यामुळे प्रभावित होऊन आपण शिवसेना नेते रामदास कदम यांच्या नेतृत्वाखाली व गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या सहकार्याने शिवसेनेमध्ये प्रवेश केला असून पुढील सर्व काळात संपूर्ण रत्नागिरी जिल्हा शिवसेना बळकट करण्यासाठी प्रयत्न करू. तसंच दापोलीचे उपनगराध्यक्ष व नुकतेच शिवसेनेत प्रवेश केलेले दापोलीच्या राजकारणातील किंग मेकर खालिद रखांगे यांनी माजी आमदार संजय कदम यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे.
पण रामदास भाईंना मी विश्वास दिला होता की कोकणातला कोकणी माणूस आपला हा बाळासाहेबांवर प्रेम करणार, शिवसेनेवर प्रेम करणार आहे आणि धनुष्यबाणावर प्रेम करणार आहे. आणि आपल्याला मागच्या निवडणुकीत तुम्ही धनुष्यबाणच लढवला आणि योगेशलाही धनुष्यबाणच मिळाला, बरोबर ना? त्यामुळे ही सगळे कोकणातले शिवसैनिक कार्यकर्ते हे शिवसेनेला मानणार आहे. आणि आता जे औरंग औरंग्याचं उदात्तीकरण जे सुरू आहे, आज मी ते तुमचं कोण मित्र.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.